आणि मग तथागत बुद्ध स्वतःहूनच एकदा काश्यपला म्हणतात की काश्यप, तुम्ही अरहंत आहात काय? आणि जर तुम्ही अरहंत नसाल तर तुमच्या ह्या अग्निहोत्राचा फायदा तरी काय? असे तथागत बुद्ध काश्यपला म्हणतात. आणि मग तेव्हा काश्यप तथागतांना म्हणतो की अरहंत म्हणजे नक्की काय हे आम्हाला माहीत नाही आणि ते जर आम्हाला समजून सांगाल तर फार बरं होईल. आणि मग तथागत बुद्ध काश्यपला सांगतात की अरहंत म्हणजे अष्टांगिक मार्गाच्या साह्याने आहे, ज्याने वासनांवर विजय मिळवला आहे तो अरहंत. त्याचबरोबर तो अरहंत असे तथागत बुद्ध कश्यपला सांगतात. आणि त्याचबरोबर हेही सांगतात की या अग्निपूजेमुळे किंवा अग्निहोत्रामुळे कोणताही मनुष्य या पापातून मुक्त होत नाही. आता तसं पाहिलं तर कश्यप हा अत्यंत अहंकारी मनुष्य होता, परंतु तथागतांनी जे विधान केलं त्या विधानातलं सामर्थ्य ह्या कश्यपला जाणवलं होतं आणि म्हणून त्याने मनाची तयारी केली आणि नम्रता आणि शालीनता व्यक्त करून त्याने हे मान्य केले की जगात सर्वज्ञ असणाऱ्या भगवंताच्या बुद्धिमत्तेशी आपल्यासारख्याच्या सामान्य क्षुल्लक बुद्धिमत्तेची तुलना करणं योग्य नाही, हे त्याने मान्य केलं. आणि म्हणून त्याने त्याच्या मनाला ह्या सर्व गोष्टींची खात्री पटल्यानंतर त्याने बुद्धांचा सिद्धांत ऐकून घेतला, धम्माचा उपदेश ऐकून घेतला आणि मग खऱ्या अर्थानं तो तथागत बुद्धांचा अनुयायी झाला.